महाराष्ट्र व गुजरात यांच्या बाउंड्रीवर असणारं सापुतारा नावाचं हे गाव, ज्या गावानं जपली आहे वारली चित्रकला व त्याची संस्कृती. व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या प्रत्येक गोष्टी या वारली संस्कृतीचं दर्शन घडवणार. जसं की आपणास दिसत आहे वारली समाजातील स्त्री कोणत्या प्रकारच्या घरामध्ये राहत होती, वारली समाजामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या शिकारीची साधनं आहेत. या ठिकाणी वेतांपासून तयार केलेली अनेक शिकारीची साधनं आपल्याला दिसून येतील. वारली समाजातील लोक शिकार करण्यासाठी या साहित्यांचा वापर करत असावेत. त्याचबरोबर घरांची रचना, वस्त्र, राहण्याच्या पद्धती, दैनंदिन जीवन, शिकार करताना वापरण्यात येणारे भाले, त्याचबरोबर मच्छीमारी.